Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड इंदूरला जोडणारी नवी रेल्वे मार्गिका, अठरा हजार रुपये कोटींचा प्रकल्प, रोजगारांच्या असंख्य संधी. मुंबई आणि इंदूर या दोन व्यावसायिक केंद्रांमधील कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यासाठी इंदूर मनमाड दरम्यान नवीन रेल्वे मार्गाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात केंद्रीय कॅबिनेटनं मंजुरी दिली आहे. महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांना चालना तसेच कांदा उत्पादक जिल्ह्यांना जोडणारा हा प्रकल्प असून रुपये अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांची ही नवीन रेल्वे मार्गिका महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील सहा जिल्ह्यांमधील संपर्काचे प्रमुख माध्यम बनेल. या धोरणात्मक प्रकल्पाअंतर्गत तीनशे नऊ किमी रेल्वेचे जाळे विस्तारित होणार असून तीस नवीन स्थानकांची निर्मिती होणार आहे. हा प्रकल्प उत्तम कनेक्टिव्हिटीसह रोजगाराच्या हजारो संधी निर्माण करणार आहे. विकसित महाराष्ट्राच्या न निर्मितीला गती देणाऱ्या निर्णयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे मनपूर्वक आभार. प्रतिनिधी उस्मान शेखसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज.